नमस्कार, तर आज आपण रोजच्या जेवणातली मेथीची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे मी एक मध्यम आकाराची जुडी छान निसून घेतलेली आहे. तर इथे आपण पानासोबतच त्याचे जे कवळे देठ आहेत तेही निसून घेतलेले आहेत. तर ही भाजी बनवताना खूप जास्त तेलाचा किंवा मग मसाल्यांचा वापर केला जात नाही, तरी ही भाजी चवीला एकदम छान लागते. निसून घेतलेली भाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन याला असं रफली कट करून घेणार आहोत. फोडणीसाठी गॅस ऑन करून कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ज्या की आपण कुटून घेतलेल्या आहेत ते टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि चिमूटभर हळद टाकून बस फक्त याला मिक्स केलं की लगेचच याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली मेथीची भाजी टाकणार आहोत. फोडणी अजिबात करपू द्यायची नाही. आता मेथीची भाजी टाकल्याच्या नंतर याला आपण दोन मिनिटांसाठी छान परतून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण दोन मोठे चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लगेचच याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी साधारण दीड ते दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर ही भाजी भाकरीसोबत सर्व करायची असेल तर याच्यामध्ये आणखीन अर्धा ग्लास पाणी वाढवू शकता. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आणि एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तर इथे मी चार ते पाच मोठे चमचे एकदम बारीक कुटून घेतलेला भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. जर तुम्ही जास्तीचं पाणी टाकलेलं असेल तर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणखीन एक ते दोन चमचे वाढवू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि एक चांगली उकळी आली की एकदम गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद गॅसवरती आपण याला साधारण दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेणार आहोत किंवा मुगाची डाळ छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी साधारण मी पंधरा ते वीस मिनिटं एकदम मंद आचेवरती शिजवून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही भाजी एकदम गरमागरम सर्व करूयात. तर तुम्ही ही भाजी टिफिनसाठी दुपारच्या जेवणात किंवा मग रात्रीच्या जेवणामध्ये बनवून भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पूर्ण रेसिपी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.